तर ही बघा, मी बाजार आणायला पैसे दिले होते काय, तर ही बघा हो का, कमवायची अक्कल नाही, संसाराचं काय कळत नाही निसतं हो काही. हो का, हो का, बघा हे कसं पडली तर काय सुद्धा भान नाही ह्यांना. भांडणं करा, काय करा, काय करा. आता उद्या सकाळी म्हणलं का पैशाचं तेन त्याचं सुद्धा काय नाही.
काय बोलायला लागले काय?
ती लेकरू बघा, ती लेकरू सुद्धा किती हे करायला लागलंय.
काय जा मम्मीकडे मग कला.
त्या लेकराला सुद्धा नीट जवळ घेणं झाले ते. स्वतः पिते ती पिते ती संसाराचं सुद्धा वाट लावते. तर ही असली माणसं आहेत. मलाच म्हणते तर काय बडबड करायला लागली, काय हे करायला लागली.
बोलाले.
काय झालं पप्पाला?
बोलाले.
बू झाले होय. दारू ढुसून आलाय बाप तुझा, कळतंय का त्यांना?
काय काय शिकायला लागली काय लेकराला?
काय काय शिकवायला लागली ग लेकराला दिसतच नाही आणि कळतच नाही. बाजारात पैसे दिलते का तुम्हाला?
काय पण बोलायला नाही लेकराला.
पिऊन यायला पैसे दिलत. स्वतःची ते ह्याच्यात घालवायचे ते घालवायचे ना, आमची बी घालवायची सोबत. कळत नाही देवाने एवढं चांगलं लेकरू दिलंय, त्याच्या भविष्याचं बघाव करावं, चार पैसे साठवाव, संसाराचं बघाव. तसं कुठं दारू पिऊन यायचं ना असं पडायचं.
लय गालाव करायला नाही ना, लय मारणार आहे तुला.
लय मारणार आहे, मी मार खाऊन घेणार आहे. संसाराची येड आहे का असं? राहू दे ग, मी हे आणतो ते आणतो, मी बी जातो कामाला करतो, जरा हातभार लावू लागतो तुला. एकाचं महाग पडल, एकाचा खर्च होईल घरात, तसं कुठं आम्हीच कमवायचं आणि त्याचे दारू पण रसाला आम्हीच द्यायचं.
गपचूप बसायचं नाही, लय मारणार आहे.
एकच येते तेवढं गपचूप बसायचं आणि लय मारणार आहे. काय वाटतंय का मनाला जरा?
पैसे चोरतात म्हणजे पैसे.
हा, तुमचे पैसे चोरतोय. रुपया कमवायचा आहे का याड? आणि तुमचे पैसे चोरतोय आम्हीच. आमचे साठवलेले पैसे घेऊन जात आहे निघून कुठंतरी. वाटलं होतं भाजीपाला आणल, घरातला किराणा संपलाय म्हणून दिली होती 1000 रुपये. 1000 रुपयाला रुपया सुद्धा वापस आणला नाही बाबानं. आता ते तोंड असते का बघा बोलायला. एवढं पडलाय दारू पिऊन.
काय कालवा ग तुझं बिनकामाचा?
बिना कामाचं आहे बाई.
गपचूप बसायचं, गपचूप.
लोक काय बसू देत नाहीत कामावर गेल्यावर.
चूप बसायचं गपचूप.
गपचूप बसायचं आणि चुप बसायचं करून.
लय मस्ती करायची नाही.
लेकराला घेऊन जावा, काम करा तिथं, आणि येऊन ह्यांचं बघा असं तमाशा.
नसतं लग्न केलं पाप कटलं असतं. कुठल्या नशिबाच पाप भेटले काय माहिती, जास्त नवरा भेटलाय.
पैसे दे मला, चल.
पैसे देते की अजून ढुसून यायला आणि तमाशा दाखवायला सगळ्या गल्लीला.
पैसे दे मला पाहिजे.
पैसे दे. झोपाचं सुद्धा आहे का?
पैसे दे पैसे.
का रुपये भेटणार नाही?
गोमाना पैसे दे पैसे.
गुमान पैसे दे. बोलायला नीट ये ना. पैसे द्या म्हणून ह्यांना. इतका वैताग आलाय का नाही आयुष्याचा.
पैसे दे मला, पैसे तुले बोलू नको, पैसे दे.
असं वाटायला लागलंय जाऊन कुठेतरी मराव बिराव, पण उगं त्या लेकराकडे बघून जगाचं आले.
गोमाना सांगतोय पैसे दे मला पैसे.
तुम्हाला गुमाना पैसे देते की. हा तिकडे ह्यांना पैसे बी द्या, ह्याला खाऊ बी घाला, सगळं करा. कुठवरून कुठले कुठले पैसे द्यायचे हो तुम्हाला?
गोमाना ते लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे मला काढून बँकेत नाही.
लाडक्या बहिणीचे त्याच्यावर डोळा आहे आता तुमचा.
बोला नाही लय पैसे खात्यात पडले पाहिजे.
कामाचे बी देते तुम्हाला, माझ्या खात्यावर पडलेले बी देते. काय साठवतच नाही त्या पुरीच्या नावानं.
पैसे पाहिजे.